गाडी लाव ना.
ते लय हलवले.
चालेल.
व्हिडिओ काढा प्लीज, व्हिडिओ फक्त क्लिक करा.
नमस्कार, मराठी तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आळंदी ते पंढरपूर या वारीमधला सासवड एक महत्त्वाचा टप्पा आहे, कारण वारकऱ्यांना जवळपास 30 ते 35 किलोमीटर अंतर कापायचं असतं. खडतर असा प्रवास आहे. आज म्हणजे दिवे घाटच्या पायथ्याशी सध्या वारकरी पोहोचलेले आहेत. आपल्यासोबत काही वारकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. दादा, काय सांगाल, वारकरी आता हा मोठा टप्पा आहे, 30 ते 35 किलोमीटर अंतर कापायचं आहे, काय भावना आहे? सांग का माझ्या हातात जाऊ द्या.
आपला महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. अनेक पालख्या पंढरपूरला येतात. आम्ही शिक्षक आहोत, मात्र प्रत्येक वर्षी रविवार, शनिवार अशा पद्धतीनं या वारीमध्ये सहभागी होतो. हे 11 वर्ष आहे. या ठिकाणी आल्यानंतर खरोखर मनाला खूप समाधान वाटतं. ही वारी म्हणजे चैतन्यदायी वारी आहे. यामध्ये महाराष्ट्रातील अनेक लोक, इतकंच नव्हे तर बाहेरच्या देशातील लोकसुद्धा या वारीमध्ये सहभागी होतात. आज पुणे ते सासवड हा खूप मोठा टप्पा आहे, मात्र आम्ही या वारीसोबत चालत आहोत. यामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे. मी सर्व महाराष्ट्रातील जे वारकरी आहेत सर्वांना या आषाढी वारीच्या मी शुभेच्छा देतो आणि आपण सुद्धा या वारीमध्ये सहभागी होऊन आनंद घ्यावा अशा प्रकारची विनंती आपणाला करतो.
दादा, काय सांगाल, काय भावना?
यातून जी एनर्जी मिळते किंवा आपण जसं म्हणतो की मोबाईल रोज चार्ज करावा लागतो आपल्याला, पण या ठिकाणी या वारीमध्ये येऊन एकदा आपली चार्जिंग झाली तर वर्षभर ती टिकते. म्हणजे एवढी एनर्जी ह्या वारीतून सर्व भाविकांना मिळते.
तर जे ग्रामीण भागातले आलेले जे मॅक्सिमम वारकरी आहेत, काय सांगाल एकंदरीत आज 35 किलोमीटरचा टप्पा?
कुठलाही अशा प्रकारे फरक काही पडत नाही. आज वारकरी अत्यंत आनंदाने हा टप्पा चालत आहेत. म्हणजे ऊन, पाऊस, वारा याला न जुमानता हे वारकरी आज पंढरीच्या दिशेनं निघालेले आहेत. हा 35 किलोमीटरचा टप्पा जरी असला तरी त्यांच्यासाठी हे अंतर अत्यंत कमी आहे आणि यामधून खरोखर एक ऊर्जा देणारी अशा प्रकारची ही वारी आहे.
काय सांगाल?
अत्यंत आनंदी, उत्साही असा हा सोहळा आहे.
अत्यंत देतो आणि या ऊर्जेनंच ते हे मोठं अंतर खूप उत्साहात आणि आनंदात पार करतात.
धन्यवाद माऊली. मित्रांनो, आता आपण दिवे घाटाच्या अगदी पायथ्याशी, पाठीमागे दिवे घाट आहे, तुम्ही आपल्या कॅमेऱ्यामधून बघू शकता. वारकरी आता जवळपास दिवे घाटात, म्हणजे पालखी अजून पाठीमागे आहे, पण बरेचसे वारकरी आता इथपर्यंत दिवे घाटाच्या पायथ्याशी पोहोचलेले आहेत. आणि जवळपास हा दिवे घाट पार करण्यासाठी एक संध्याकाळ होऊ शकते आणि वारकऱ्यांना मुक्कामी पोहोचण्यासाठी रात्रीचे 12 सुद्धा होऊ शकतात, कारण अंतर मोठं आहे आणि जवळपास हा घाट पूर्ण करून जायचा आहे. अशाच लेटेस्ट व्हिडिओसाठी, माहितीसाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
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 तुमचा मराठी तर काय हे बरं का, फॉलोअर्स आहे.
बरं.
युट्यूब.